नमस्कार. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंथ आनंत या राघवाचा. कोणत्याही कार्याला सुरुवात करताना आपण श्री गणेशा केला, श्री गणेशा करायचा आहे असा शब्दप्रयोग वापरतो. काय याचा अर्थ? गणपती गणाधीश हा सर्व गणांचा, जनांचा ईश्वर आहे. तो ओंकार स्वरूप आहे. ओम हा विश्वाचा पहिला ध्वनी मानला जातो. हा मूळ ध्वनी अवकाशात ऐकू येतो याचे सज्जड पुरावेही आता सर्वत्र उपलब्ध आहेत. ओंकार आत्मस्वरूप आहे. कार्याच्या प्रारंभी या गणाधीशाला नमस्कार करायचा म्हणजे कार्याच्या सुरुवातीला मन पूर्णतः एकाग्र करायचे. गणपती हा कार्यसिद्धी करणारा आणि विघ्नांचा नाश करणारा आहे. त्यामुळे कोणत्याही कार्याला सुरुवात करताना कार्यसिद्धीस जावो हा मनोमन संकल्प करायचा. हे ईश्वरा, कार्यातील प्रयत्न पूर्ण माझे, मात्र कार्य करताना काही विघ्ने आली तर तू माझ्या पाठीशी राहा, तू सुबुद्धी दे, मला योग्य मार्ग दाखव. अशी जेव्हा आपण प्रार्थना करतो तेव्हा एकीकडे आपण मनाचा निश्चय करत असतो की आपण हे कार्य पूर्ण करणार आहोत. आणि कार्यात येणारी ही विघ्ने म्हणजे तरी काय? कधीकधी आपणच कंटाळतो, मला हे जमेल की नाही अशी साशंकता मनात निर्माण होते. अशा वेळी आपण दहा पावले मागे यायला लागतो, आत्मविश्वास कमी होऊ लागतो. त्यामुळे आपल्यातील क्षमता, कौशल्ये, योग्यता धूसर होऊ लागतात. अशातच कोणीतरी व्यक्ती यश मिळवून जाते, मग आपल्या मनात त्या व्यक्तीबद्दल असूया निर्माण होते, मत्सर वाटू लागतो. मला काहीच जमत नाही ही भावना वाढीस लागते. काही वेळा कार्यासाठी हवी ती साधने मिळत नाहीत. मधूनच इतर कार्याची तीव्रता वाढते आणि त्यांची पूर्तता करावी लागते. थोडक्यात काय, तर या आणि अशासारख्या कितीतरी गोष्टींमध्ये आपण अडकून पडतो, रेंगाळतो. ही सगळी आपल्या कार्यपूर्तीच्या आड येणारी कार्यातील विघ्ने आहेत.
यांच्यामुळे आपण ठरवलेल्या कार्यापासून कोसोकोस दूर जायला लागतो. आता पहा हं, विघ्ने कोणी निर्माण केली? याचे उत्तर आपण स्वतःनेच. मग विघ्ने दूर कोण करणार? याचेही उत्तर आपण स्वतःच असेच असायला हवे. म्हणूनच कार्यारंभी स्वतःच्या मनाची एकाग्रता, निश्चयीपणा आणि ध्येयपूर्तीपासून न ढळण्याची वृत्ती दृढ करायला हवी. आपण केलेली प्रार्थना आपल्याला हे आत्मबळ मिळवून देते. ईश्वराची प्रार्थना यातून कोणी शक्ती आपल्या पाठीशी आहे, ती आपल्याकडून कार्य करवून घेणार आहे, ही भावना निर्माण होते. त्यातून श्रद्धा निर्माण होते. आपल्यातली ताकद आपल्याला जाणवू लागते आणि आपण कार्यासाठी सज्ज बनतो, कार्यसिद्धीसाठी निग्रही बनतो. म्हणून तर गणेशाला आत्मस्वरूप मानले जाते. हे बळ, हा निश्चय सगळे आपलेच, मात्र सगळे आपण करतोय असे जाणवले की त्यातून अहमपणा वाढू लागतो, त्यातून दुराभिमान जन्म घेऊ लागतो. असे होऊ लागले तर आपण आपली शिकण्याची, आकलनाची, जाणीवेची प्रक्रिया मर्यादित करू लागतो. आणि म्हणून तर समोर साक्षीला ईश्वर असावा, परमतत्व असावे. तूच बुद्धी देतोस, तूच करवून घेतोस, मी केवळ तुझे साधन आहे. माझे प्रयत्न कमी पडून किंवा वेगळा चुकीचा मार्ग अवलंबल्यामुळे मला अपयश आले तर त्यातून बाहेर काढणाराही तूच, असा भाव मनात राखला तर आपण अहंकारापासून दूर तर राहतोच, शिवाय कार्यसिद्धीसाठी अधिक सक्षम बनतो, जबाबदार बनतो. कार्यारंभी परमेश्वरासमोर हात जोडून प्रार्थना करण्यामागे एवढा अर्थ दडलेला आहे. अन्यथा काही मिळवायचे असले की तेवढ्यापुरते ईश्वरासमोर हात जोडायचे, तू यश दे, माझे भले कर म्हणून सांगायचे आणि आपण मात्र काहीही करायचे नाही. परिणामी अपयश मिळाले की ईश्वर काय करतोय असे म्हणून त्याला खोटे ठरवायचे. आपल्या नाकर्तेपणाचे खापर ईश्वरावर फोडायचे. असे वर्तन केवळ आपल्या विवेकाच्या अंधारलेपणातून घडते, अज्ञानातून घडते. यासाठी मनाची शिकवणी आवश्यक. दुसरा नमस्कार आपण देवी शारदेला करतो. याचे महत्त्व काय? देवी शारदेला, देवी सरस्वतीला आपण विद्येची देवता मानतो.
विद्येसाठी भाषा आवश्यक, वाणी आवश्यक. वाणीला वेदांतात कर्मेंद्रिय मानले जाते. वाणीमध्ये लोकांना आपलेसे करायचे सामर्थ्य आहे, तसेच वाणीमुळे लोक दुरावलीही जातात. थोडक्यात वाणी आपल्यातील परस्पर व्यवहाराशी निगडीत आहे. वाणीमुळे परस्पर व्यवहारात उलथापालथ होऊ शकते. याची अनेक उदाहरणे आपण आपल्या आजूबाजूला पाहतो, अनुभवत असतो. देवी शारदा वाणीची देवता आहे. वाणीचे चार प्रकार किंवा अवस्था आहेत. एक परा, दोन पश्यंती, तीन मध्यमा आणि चार वैखरी. यापैकी मध्यमा आणि वैखरी शब्दरूपात, व्यक्त रूपात असतात. पश्यंती शब्द आणि अर्थरूपात म्हणजेच व्यक्त आणि अव्यक्त किंवा स्थूल आणि सूक्ष्म रूपात आहे. तर परावाणीला देववाणी असेही म्हणतात. परावाणी ही ज्ञानमय आहे. शब्दांच्या संस्कारातून वैखरी मध्यमेत लीन होते. मध्यमा ही वैखरी आणि पश्यंतीला जोडणारा दुवा आहे. मध्यमेत मन चिंतनशील होते. त्या विषयाच्या चिंतनात आपण रमून गेलो, गुंतून पडलो की विषय अर्थमय होऊ लागतो. म्हणजेच ती पश्यंतीच्या कक्षेत तो विषय येतो. त्यानंतर तो परावाणीच्या कक्षेत म्हणजे तो ज्ञानमय होऊन जातो. देवी शारदा ही या चार वाणींचे मूळ जननी असल्यामुळे आपण शारदा मातेलाही वंदन करतो. भारतीय संस्कृतीमध्ये समर्पित भाव आहे. बुद्धी किंवा ज्ञान आणि व्यवहार यांचं सुरेख गुंफण करण्यात आली आहे. विवेकबुद्धीतून कर्तव्याची जाणीव होते आणि कर्तव्याच्या जाणीवेतून व्यवहार, वर्तन करणे यालाच धर्म म्हटले आहे. त्यामुळे तत्त्वज्ञान, विवेक, कर्तव्यबुद्धी, भावना, मनाचा संस्कार, धर्म आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्ष व्यवहार म्हणजेच वर्तन या साऱ्यांची एकसंध मांडणी भारतीय संस्कृतीतील विचारात दिसून येते. आत्मा, मन, बुद्धी यांना समतोल स्थितीत ठेवणारे अनेकविध संस्कार येथे दिसून येतात. रामायणातील श्रीराम आणि महाभारतातील श्रीकृष्ण ही दोनही व्यक्तिमत्वे साक्षात या मूलतत्वाची, विचारसरणीची मूर्तिमंत उदाहरणे असल्यामुळे भारतीय तत्त्वज्ञान, संस्कृती याप्रमाणेच ही दोन व्यक्तिमत्वेही सनातन आहेत, शाश्वत आहेत, नित्य आहेत, अबाधित आहेत. हा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण आपल्या व्यक्तिमत्वाची उभारणी करून जीवनात मार्गक्रमण करायचे आहे, पुढे पुढे जात राहायचे आहे.
भारतीय मानसशास्त्रात व्यक्ती, व्यक्तिमत्व विकास हे विषय या विचारधारेतून साकारताना दिसतात. धन्यवाद.